शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकरी आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहे, शेणखत जे जमा झालेलं आहे तर ते सरळ आपल्या शेतामध्ये नेऊन टाकतील. परंतु आपण प्रक्रिया करून जर शेणखत शेतामध्ये टाकलं तर एक ट्रॉली जर शेणखत तुमच्यापाशी असेल तर 10 ट्रॉल्या शेणखताची बराबरी आपण कशा प्रकारे करू शकतो आणि एका एकरामधून जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे काढू शकतो या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. माहिती अतिशय महत्त्वाची होणार आहे, कारण शेणखत आता प्रमाण खूप कमी झालेलं आहे, कारण जनावरच कमी आहे तर शेणखत सुद्धा कमी येणार. तर आता आपल्यापाशी एक ट्रॉली जरी शेणखत आपण विकत घेतलं तर त्याला 10 ट्रॉल्या शेणखताची ताकद बनवणारं आपण येथे एक खुराक बनवणार आहे. आता ते कशा प्रकारे, तर तुम्ही पाहू शकता येथे काय केलेलं आहे की शेणखत येथे पूर्ण ओलं करण्याचं काम हे सुरू आहे. आता हे ओलं झाल्यानंतर याच्यावर आपल्याला ट्रायकोडर्मा 1 किलो, व्हॅमिझॉन 100 ग्रॅम सोबत NPK कॉन्सो 1 लिटर आणि हे कुजवण्यासाठी आपल्याला डी कंपो हे 1 लिटर वापरायचं आहे. हे 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 24 तास भिजू टाकायचं. ते झाल्यानंतर अशा प्रकारे खात हे ओलं करायचं आहे. तर इथे नळी लावून पूर्ण खात हे ओलं करण्याचं काम सुरू आहे. हे झाल्यानंतर पूर्ण पसरून याच्यावरती अजून पाणी मारून आपल्याला हे जवळपास 1 ते 1.5 महिना ठेवल्यामुळे एक ट्रॉलीची बराबरी किंवा एक ट्रॉली आपल्यापाशी शेणखत असेल तर 10 ट्रॉलीची बराबरी आपल्याला त्या खुराकमुळे हे होणार आहे. तर तुमच्याकडे जर शेणखत कमी असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या येथे जर हुमणी असेल, कारण शेणखत टाकलं तर हुमणीचा सुद्धा प्रादुर्भाव हा वाढतो, तर तुमच्याकडे हुमणी असेल तर तुम्ही तेथे <clears throat> हुमनासूर 3 किलो तुम्ही याचा जर उपयोग केला तर हुमणीपासून सुद्धा तुम्हाला त्याचा नियंत्रण हे मिळू शकतं. तर माहिती थोडीशी होती परंतु कामाची होती. शेणखत ज्या शेतकऱ्यांकडे कमी असेल त्याने अशा प्रकारचा खुराक बनवून आपण आपल्या शेतामध्ये हा वापरू शकतो. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.